नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कित्येक वर्षापासून तहानलेलं सैनिकाचं गाव येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीवर केला बहिष्कार. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील अवघ्या तेराशे वस्तीचं वाघधरी गाव सैनिकाचं गाव म्हणून ओळखलं जातं. साक्षरता अभियानात राज्यात पहिलं आलेलं हे गाव पन्नास शिक्षक, पन्नास पोलीस, डॉक्टर, कृषी अधिकारी व जवळपास शंभर आजी माजी सैनिक या गावानं घडविले आहेत. जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, सियाचीनसारख्या दुर्गम आंतरराष्ट्रीय सीमेवर इथले सैनिक शत्रूचा मुकाबला करत आहेत. संपूर्ण गावच वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळत असून भांडण तंटे हा विषय इथे नाहीच. पण या गावचं दुर्दैव बघा, स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही या गावाला पिण्याच्या पाण्याची सोय होऊ शकली नाही. राजकारणी नेते मंडळी पाणी पुरवठा योजनेची साठवण तलावाचे उद्घाटनाचे नारळ मात्र दर निवडणुकीच्या तोंडावर फोडतात, पण नंतर घोडं कुठं अडतंय हे कळायला मार्गच नाही. सगळी तरुण मंडळी नोकरीनिमित्त बाहेरगावी असल्याकारणाने त्यांचे आईवडील गावातच शेती करतात आणि रोज सकाळ संध्याकाळ तब्बल चार किलोमीटर डोंगर दर्यात शेतातील विहिरीतून पाणी डोक्यावर वाहून आणतात. पाणी पुरवठा योजनेचा पन्नास लाखाचा निधी आला होता आणि त्यातच अशी ही निकृष्ट पाण्याची टाकी बांधण्यात आली, पण एकही थेंब पाणी या टाकीत कधी साचलंच नाही. पण निधी मात्र राजकीय लोकांनी आपल्या खिशात वळविला. आता मात्र या गावानं एक चंगच बांधला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर अख्ख्या गावानेच बहिष्कार टाकला असून आता तरी झोपेचं सोंग घेणारं सरकार जागेल व या तहानलेल्या गावची तहान भागेल अशी आशा करूया.
सव्वाशे कोटी जनतेचं संरक्षण करणारे, सीमेवर लढणारे आमचे जवान, या जवानांची कहाणी काही औरच आहे. यांच्या गावाकडं जर आपण आलो तर सीमेवर रक्त सांडणारे हे जवान मात्र आपल्या घरच्यांच्या पाण्याची तहान सुद्धा भागू शकत नाहीत. असंच काहीसं कारण या वाघदरवाडीमध्ये आहे. आपल्यासोबत काही सीमेवर लढणारे जवान आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे किरण शंकर केंद्रे. मी आहे बी एस एफमध्ये काश्मीर बॉर्डरला, पाकिस्तान बॉर्डरला, काश्मीरमध्ये. तरी माझ्या प्रश्न असा आहे की माझ्या आईवडिलांना आईचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी आईला चाल चालता येत नाही ना काही नाही. वडिलांचे उन्नीसो पै एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये होते, त्याच्यानंतर एकाहत्तरच्या युद्धामध्ये होते. त्याच्यानंतर वडिलाला आता सध्याला घागर उचला येत नाही ना. आम्ही काश्मीरहून इथं काश्मीरहून येऊ शकत नाही तिथून आम्ही ड्युटी सोडून जरी पाण्याकरता. आम्हाला एकच प्रश्न आहे की पाण्यासाठी पाण्याचे निवेदन असेच दिलेले आहेत. भरपूर भरपूर वेळेस इथं हे झालेले योजना हे झालेले आहे. कोणी आजोबा आजोबाचं तुमचं आले झालेलं आहे, मंजूर तळ झालेलं आहे म्हणतात, आले नारळ नारळ फोडून गेले. आमदार आले गेलेल्या पाच वर्षाच्या ह्याच्यात आमदार आले, नारळ फोडून गेले. तरी बी आम्हाला आमच्या आश्वासनामध्ये कुठंच काहीच नाही. आतापर्यंत आम्हाला फक्त पाण्याचा प्रश्न आहे, आम्हाला पाणी मिळवून देण्याचे एवढी आम्हाला सरकारना एवढीच मागणी आहे.
तुमचं काय म्हणणं आहे या बाबतीत?
माझं म्हणणं पर हेच आहे का कमीत कमी पाच किलोमीटर पाण्यासाठी जावं लागतं.
हम्म.
हर म्हणजे सगळे आम्ही कमीत कमी शंभर लोक आहेत मिलिटरी मॅन.
हम्म.
त्याच्यामुळे पाच किलोमीटर जाणं, पाच किलोमीटर येणं पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. सरकारने येऊन एवढीच आमची मागणी पूर्ण करायला पाहिजे की पाणी भेटलं पाहिजे कमीत कमी आमच्या आईवडिलाला.
तुम्ही कुठे नोकरीला?
मी Leh Ladakh, China border.
Leh China बॉर्डरला आहात. आपल्यासोबत आणखीन जवान आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय की सीमेवरती रक्त सांडताना आणि इथं आईवडिलांना पाणी पाजवताना ह्यांना काय वाटतंय.
आम्हाला हेच वाटतं की मी वागदाचा नागरिक आहे आणि आर्मीमध्ये मी एक दोन हजार पाचमध्ये भरती झालो आणि आता माझी पोस्टिंग काश्मीरला अ, डोडा जिल्ह्यामध्ये सत्ता आर आरमध्ये आहे. तरी आम्हाला आम्ही आईला फोन करतो तर तिकडून आई एवढंच म्हणते की बाबा सगळं चांगलं आहे, फक्त गावामध्ये पाणीच नाही. आपल्याला पाण्याला चार किलोमीटर जावं लागतं. आणि सरकारच्या जे बी आम्हाला योजना आलेल्या आहेत ते संपूर्ण आता पोस्टवर त्याची मुदत पण संपून गेली, जे डेट होती डेट पण संपून गेलेली आहे आणि ते पाण्याची अजून कुठली बी म्हणजे स्कीम आलेली नाही. सरकारने जी दिली होती स्कीम ते संपूर्ण बोगस के झालेली आहे. सरकारने त्याची चौकशी करावी आणि आम्हाला अ, <clears throat> तातडीने सरकारने पाण्याची कोणती ना कोणती सुविधा करावी. आम्हाला फार चांगलं वाटतं की बर्फात जाऊन आम्ही देशासाठी रक्षण करतो आणि आमच्या गावाला पाणी प्यायण्यासाठी आणि थोडंसुद्धा ह्याच्यासाठी भेटत नाही जनावराला, शेतीला. तर सरकारनं पाण्याची सुविधा आणि एक तळ्याची हे करावी, एवढंच माझे अ, सरकारला निवेदन आहे.
हा रोष आहे सीमेवर लढणाऱ्या जवानांचा, हा रोष आहे सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या आईवडिलांचा, हा रोष आहे गावकऱ्यांचा. मात्र याकडं प्रशासन दुर्लक्ष का करतंय हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरतंय. मला
पाण्याला आम्हाला खाली चार दोन किलोमीटरवर जावं लागतं.
कधीपासून अशी व्यवस्था आहे?
आम्हाला आम्ही इथं गाव बसले तसं आहे आमची समस्या. आम्ही आलाव तसं आहे.
आणि कुठली योजना वगैरे तुमच्याकडे आली का?
काही नाही, त्या तळ्याची आल्या कवा पाणी येतंय कवा येईना.
नळ आहे? नळच नाही तुमच्याकडे?
नळच नाही पाण्याचं, नळच नाही.
मुलगा शिक्षक आहे.
कुठे आहेत?
भंडारा.
बर.
मालक मिलिटरीमध्ये.
मालक आलेत का? तर रिटायर झालेत?
नाही, हां,
अजून मिलिटरीमध्येच आहेत. कुठे ड्युटी त्यांना?
आर आरमध्ये.
काय अड
राहणार वागदरवाडी. तर आम्हाला पाण्याचा असा घन प्रश्न आहे की दोन किलोमीटरवर पाणी आता आहे, आणखीन आणि महिन्या दोन महिन्याला तिथून दोन किलोमीटर जावं लागतं, म्हणजे चार किलोमीटर आम्हाला जाण्याचा योग आता पाडव्याला येते साहेब.
हं, हं. हं, हं.
आता दोन किलोमीटर मिळाले, आता इथून पुढे आणि महिन्याला जास्त का हे होणार उन्हाळा, त्याच्यामुळं आणि दोन किलोमीटर लांब शेतकऱ्याच्या हिरीवरून जाऊन आम्हाला पाणी आणावं लागतं आहे.
हां, हां. तर तुमच्या घरात किती जण आहेत?
आता आम्ही दोघं नवरा बायको, आमची आई आहे, तीन माणसं इथं आहे.
हं.
आता मुलाची बायको, दोन मुलं बाहेरच आहेत.
कुठं असतं मुलगा?
आता एक नांदेडला आहे आणि एक आता मिलटीत आहे,
हं. मिलिटरीमध्ये कुठं नोकरी आहे त्यांना?
जम्मूला आर आर.
जम्मूला.
हां,
मग आता तुम्हाला पाणी मग कोण आणतंय तुम्हाला?
आता पाणी आम्हालाच ह्या गाडीवर न्यावं लागले, घागर आणि एक कळशी बायकोला मागं ढकलायला पाहिजे.
गाडा.
चढ आहे आता बघा तुम्ही खाली कसला चढ आहे काय नाही.
तुम्ही गाडी चालवतो चालवता?
हां, ते आपलं हे हाताने मारायचा रिक्षा आहे आम्हाला मिळाली. मला पाण्याचा अति अति म्हणजे दुष्काळ आहे, तर आम्हाला पाण्याची सवलत करावं सरकारनं, ही आमची मागणी आहे.
हं.
तरी म्हणून आम्ही आता हे गंडी गाठली बुवा बहिष्कार आम्ही मतदानावर टाकणार.
मी घरात एकलीच राहते.
मग तुम्हाला तर पाण्याचे काय समस्या आहे?
सुनबाई म्हणल्या आम्हाला इथं पाण्याची बेजारी आहे, आम्ही राहीना.
हं.
त्याने गेल्या सिटीला निघून.
हं.
लेकं म्हणले माय मग आई आम्ही नोकरी सोडून देवा काय तुझ्या सेवा करता, आणि काय खावा बापा आपले माळरान शेतं, तुम्ही नोकरी सोडून देऊन काय खावा.
हं.
आता मीच मरून गेले तर गेले घरामध्ये, बरं तुमचं तुम्ही करा ड्युट्या म्हणून ले मुलाला म्हणले मुलं ड्युट्या करायलेत. मग मला आंघोळ भेटली, मुलगा येईल दोन महिन्याला पाणी भरून देईल. ह्यो का बेंदाट आहे होती पाण्याचं, हे हे बेंदा डोसक्यात वा झाले आता.
हं.
हे का लुगडं पा धुलेलं लुगडं नाही, पार्सल लुगडी हे एवढी अशी हाल चलिया. आता काय नाही, पाणी पाणी म्हणून घरात पाय खुरून मरावं लागतंय बघा.
म्हणजे घरात दोन महिन्याला एकदा पाणी भरतं.
दोन महिन्याला मुलगा सुट्टीवर येतोय, त्याला कोण येऊ देईल? ड्युटी होय की ड्युटी आहे, दोन महिन्याला यावं लागते.
हं, हं.
दोन महिन्याला येतंय, पाणी भरून देतंय आणि जाते. मग आता त्याच्यावरच भेटली आंघोळ करते, कवा चार रोजाला आठ रोजाला भेटली तर करायची, करणार गेली लुगडे फेडून ठेवायचे, तसेच अजून नेसायचे, पार्सल लुगडं आहे
तुमची आता मागणी काय सरकारकडं?
पाण्याची. आम्हाला पाणी घरामध्ये दिलंच पाहिजे. आमचे जे लेकरं एवढं देशाचं रक्षण करायलेत आणि तुम्ही आमची सेवा करावं की पाणी पाजवावं की.
हं, हं. हं.
मग आमची मागणी पाण्याची आहे, पाणी घरामध्ये दिलं पाहिजे.
ओके.
वागदरी गावातून video journalist Dhananjay Kulkarni, reporter Kamalakar बिरादारसह bureau report, Namaskar Maharashtra.